टिटवाळा नजीकच्या बल्ल्याणी शाळेची भिंत कोसळली, एका मुलाचा मृत्यू, दोन गंभीर जखमी. टिटवाळा नजीकच्या बल्ल्याणी गावातील केबीके इंटरनॅशनल स्कूलमध्ये आज दुपारच्या सुमारास एक अत्यंत दुःखद आणि धक्कादायक घटना घडली आहे. शाळेची एक जुनी भिंत अचानक कोसळल्याने खेळत असलेल्या तीन लहान मुलांना जबर मार बसला आहे. प्राथमिक माहितीनुसार ही घटना दुपारी 3च्या सुमारास घडली असून शाळेच्या मागील परिसरात असलेल्या चाळीत 3-4 मुलं खेळत होती. अचानक भिंत कोसळल्याने त्या खाली अडकलेली मुलं ही गंभीर जखमी झाली. त्यांना तातडीने कल्याण येथील रुग्णालयात नेण्यात आले. या अपघातात अंश सिंग या 11 वर्षाच्या मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. उर्वरित दोन पैकी अभिषेक संघवी हा गंभीर जखमी असून त्याच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्याची प्रकृती चिंताजनक असून तिसऱ्या मुलाचा पाय फ्रॅक्चर झाला असल्याची माहिती रुग्णालय प्रशासनानं दिली आहे. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून पालकांमध्ये आणि गावकऱ्यांमध्ये संतापाचं वातावरण आहे. संबंधित शाळा प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे ही घटना घडल्याचा आरोप अनेक पालकांनी केला आहे. स्थानिक प्रशासनाने या घटनेची दखल घेतली असून घटनास्थळी पोलीस आणि अधिकाऱ्यांनी पाहणी केली आहे. भिंत का कोसळली, शाळेच्या इमारतीची स्थिती काय होती याची चौकशी सुरू करून दोषींवर कठोर कारवाई केली जाईल असे आश्वासन प्रशासनाकडून देण्यात आले आहे. महाराष्ट्र अपडेट 24, टिटवाळा.